श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे एक्केचाळीस. कळपातली गाय कळपी. सर्वज्ञ वायव्य दिशेच्या गुंफेकडे गेले. तेथे सर्वज्ञांना रात्रीचा पूजावसर केला. मग दादोस महदाइसा भट दुसऱ्या गुंफेकडे मुक्कामी गेले. तेव्हा उमाईसा आत बाहेर येरझारा करू लागली. सर्वज्ञ म्हणाले, बाई, तुम्ही पण त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणाकडे जा, कारण कळपातली गाय ही नेहमी आपल्या कळपातच जात असते. यावर सर्वज्ञांनी बांधलिये गायीचा दृष्टांत सांगितला. बांधलिये गाय असे ते सुटावया लागोनी कुंठा भवती भवे. तेणे तिचा गळा अधिकची आवडे. जेणे बिरडे लाविले तो सोडी ते सुटे. का तिये जातीचे लेकरू सोडी ते सुटे. तसे परमेश्वर प्रवृत्तीने जीवास आद्य आद्यमळ लागलेला आहे. त्याचा नाश व्हावा व मोक्ष मिळावा म्हणून जीवात्मा अनेक प्रकारचा भक्ती मार्ग आचरतो आचरतो पण परंतु आज पावेतो जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त झाला नाही, उलट नरकच भोगत आहे. त्या आद्यमळाच्या बंधनातून एक एकंदर व्यक्तमंत परमेश्वर सामान्य ज्ञानात सोडवू शकतात सामान्य ज्ञानात सोडवू शकतात अथवा महा महासंहारकाळी अव्यक्त मंत परमेश्वर सोडवितात. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.